नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपला लाडका बकासूर मित्रांनो खूप दिवस झाला आरामावर आहे. 2 ते 3 दिवस झाला आरामावर आहे. अजून किती दिवस आरामावर असणार आहे किंवा कोणत्या मैदानात पळणार याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. प्रथमतः काल विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा घरचा साज तेजा आणि भुंगा ही जोडी मित्रांनो काल सिद्धेश्वर कुरोली मैदानामध्ये 7व्या नंबरची गुलालाची मानकरी ठरली, त्यांना शुभेच्छा. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे की बकासूर नक्की कोणत्या मैदानात पाळणार आहे. उद्या मायणी येथे पाळणार दुसरा मैदानात की परवा दिवशी काजड या मैदानात पाळणार याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. चला तर पाहूया. तर मित्रांनो, उद्या एक भव्यदिव्य असं मायणी येते एक दुसरा एक बैल असं मैदान संपन्न होणार आहे. तर या मैदानात बकासूर पाळणार की नाही? तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार उद्या बकासूर या मैदानात पळताना पाहायला मिळणार नाही. मग नक्की कोणत्या मैदानात पळेल? तर मित्रांनो, बकासूर आपल्याला आता 16 तारखेला पळताना पाहायला मिळेल. 16 तारखेचं मैदान नक्की कोणतं? तर मित्रांनो, हर्षुभाऊ केसरी एक भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान मौजे संसर काजड या ठिकाणी एक भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान आहे. आणि या मैदानामध्ये आपला लाडका बकासूर या ओपनच्या मैदानामध्ये आपला बकासूर 100% पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आणि पैरा देखील 100% फिक्स झालेला या मैदानात बकासूरचा. आणि पैरा नक्की कोण असणार आहे? तर मित्रांनो, या मैदानात बकासूरचा पैरा असणार आहे कारुंड एक्सप्रेस चिक्यासोबत. ही जोडी जेव्हा जेव्हा मोठ्या मैदानात पळायला आली तेव्हा तेव्हा नक्कीच एक नंबर केलेला आहे मित्रांनो. आणि हीच जोडी आपल्याला या काजडच्या मैदानात पळताना पाहायला मिळणार आहे. या मैदानात प्रथम क्रमांक 1,11,000 रुपये, द्वितीय क्रमांक 81,000 रुपये, तृतीय 61, चतुर्थ 31, चतुर्थ 41, पंचम 21, सहावं 15 आणि सातवं 11,000 रुपये अशी या मैदानाची बक्षीस रचना आहे मित्रांनो. आणि या मैदानात आपला लाडका बकासूर 100% आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे या काजडच्या मैदानामध्ये. तर मित्रांनो, बकासूरला या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.